नमस्कार. गरिबी एक अभिशाप. गरिबी ही मनुष्याचं जीवन कलंकित करते. गरिबीमुळे मनुष्याचं जीवन नरकमय होते. गरिबीमुळे मनुष्याचं जीवन अंधकारमय होते. कारण गरिबी ही एक अभिशाप आहे. गरिबी हा कलंक आहे. आता ही गरिबी येते कशामुळं? तर ही गरिबी मनुष्याच्या चुकीमुळेच येते, मनुष्याच्या अयोग्य वागण्यामुळेच येते, मनुष्याच्या अनेक चुकामुळेच ही गरिबी येते. कारण गरिबी आल्यामुळं मनुष्याला आपली सुधारणा करता येत नाही. गरिबीमुळे त्याला आपला विकास करता येत नाही, आपली प्रगती करता येत नाही. गरिबीमुळं त्याला पुढे शिकता येत नाही, त्याला पाहिजे ते मिळवता येत नाही, कारण तो गरीब असतो आणि त्याच्याजवळ आपली सुधारणा करण्यासाठी, आपल्याला शिकण्यासाठी, या काहीतरी करण्यासाठी, या काहीतरी नवं अस विश्व निर्माण करण्यासाठी, या प्रगती करण्यासाठी त्याच्याजवळ पैसा नसतो, त्याच्याजवळ धन नसतं, त्याच्याजवळ संपत्ती नसते आणि त्यामुळे तो गरीबच राहतो आणि पुढे काही करू शकत नाही. परंतु ही गरिबी येते कशामुळं? मनुष्य गरीब का असतो, का होतो? ही गरिबी येते कशामुळं? तर ही गरिबी येण्याची अनेक कारणं आहेत. ही गरिबी येण्याचे अनेक कारणं आहेत आणि या गरिबीची अनेक कारणं आपण अनेक मुद्द्याद्वारे समजून घेणार आहोत. प्रथम आपण या गरिबी या विषयाची आपण प्रस्तावना पाहणार आहोत आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे गरिबी हा विषय आपण स्पष्ट करणार आहोत. तर गरिबी ही एक अभिशाप आहे. गरिबी आल्यामुळं त्याला आपली सर्वांगीण प्रगती करता येत नाही, त्याचा विकास त्याला करता येत नाही, त्याला मनमोकळेपणाने या या चांगल्या रीतीने आपली प्रगती त्यास करता येत नाही. त्याच्याजवळ ज्ञान खूप असतं, त्याच्याजवळ कला खूप आहे, त्याला सर्व माहिती आहे, त्याला अनेक प्रकारच्या कला येतात, त्याला तो कला कौशल्यात तरबेज आहे. परंतु गरिबी असल्यामुळं त्याला पुढे आपला विकास करता येत नाही, आपली प्रगती करता येत नाही, त्याला पुढे जाता येत नाही, आपल्या कलाचं प्रदर्शन त्याला गरिबामुळे करता येत नाही. या त्याच्याजवळ असलेली कला, या त्याच्याजवळ असलेले चांगले गुण, त्याच्याजवळ असलेली गुणवत्ता, त्याच्याजवळ असलेलं कला कौशल्य यामुळे त्याला पुढे जाता येत नाही, आपली सर्वांगीण प्रगती करता येत नाही, आपला विकास साधता येत नाही. आणि या समाजात, या या जगात या जगात आपलं नाव करण्याची संधी त्याला मिळत नाही, कारण त्याच्याजवळ पैसा नसतो. त्याच्याजवळ सर्व काही असतं, परंतु त्याच्याजवळ पैसा नसतो, तो मजबूर असतो, त्याचा नाईलाज असतो. कारण पैसा आहे तर सर्व काही आहे, धनसंपत्ती आहे तर सर्व काही आहे. केवळ ज्ञान असून, केवळ कलाकौशल्य असून उपयोग नाही, तर हे कलाकौशल्य, हे ज्ञान सर्व बाहेर आणण्यासाठी, लोकांच्या नजरेसमोर आणण्यासाठी, या समाजात, जगात आणण्यासाठी पाहिजे तर पैसा. परंतु आत्यंतिक दारिद्र्य या गरिबी असल्यामुळं त्यास आपला विकास साधता येत नाही आणि त्यामुळे त्याचा विकास होतच नाही आणि तो गरिबाहून अधिक गरीब. परंतु जर माणसाने यावर मात केली आणि त्याने जर खडतर कष्ट व परिश्रम केली, मेहनत केली, जिद्द ठेवून, चिकाटी ठेवून, आवड व गोडी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून, प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून, कर्तव्य जबाबदारी याची जाणीव ठेवून त्याने जर मेहनत केली, त्याने जर संघर्ष केला, येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा सामना केला आणि प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून या इतरांच्या मार्गदर्शनाने त्याने जर आपलं कलाकौशल्य, आपलं ज्ञान, आपली कला बाहेर आणण्याचा प्रयत्न केला तर तो त्यास नक्की यशस्वी होतो, नक्की त्याला यश मिळते. परंतु त्याची कष्ट करण्याची, त्याची मेहनत करण्याची तयारी पाहिजे. गरिबी ही माणसाच्या चुकामुळेच येते, गरिबी ही माणसाच्या अनेक व्यसनामुळे येते, गरिबी ही माणसाच्या अनेक सवयीमुळे येते आणि अनेक प्रकारच्या गोष्टीमुळे, अनेक प्रकारच्या सवयीमुळे ही माणसाला गरिबी हा रोग जडलेला असतो. म्हणून ही गरिबी जर नाहीशी करायची असेल तर माणसाने माणसाने सुधारायला पाहिजे, म्हणजे माणसाने मेहनत कष्ट करायला पाहिजे, माणसाने जागे व्हायला पाहिजे, माणसाने आपली अस्मिता जागी करायला पाहिजे, माणसाने आपली विवेक बुद्धी जागृत करायला पाहिजे. माणसाने सावधान व्हायला पाहिजे. माणसाने कष्ट मेहनत करायला पाहिजे. कारण कष्ट मेहनत नाही केली तर त्याची गरिबी कधीच दूर होणार नाही आणि तो सतत गरीब आणि गरीबच राहील. परंतु माणसाचा असा समज असतो की सर्वांना काही दिलेलं आहे, सर्वांजवळ पैसा आहे, धन आहे, संपत्ती आहे, पण मीच का गरीब? देवानं मलाच का गरिबी दिली? देवानं मलाच का दारिद्र्य दिलं? माझ्याजवळच का पैसा नाही? मीच का गरीब आहे? मलाच का चांगलं चुंगलं खायला भेटत नाही? मलाच स्वतःचा विकास करता येत नाही? मला पाहिजे ते मिळवता येत नाही? मला हवे ते मिळत नाही? मला इतर लोका लोकांप्रमाणे नवे कपडे मिळत नाही? मला इतर लोकांप्रमाणे राहता येत नाही? मला इतर लोकांप्रमाणे घर मिळत नाही? मला इतर लोकांप्रमाणे करमणुकी साधने मिळत नाही? मला इतर लोकांप्रमाणे वागता येत नाही? मला झकपाक राहता येत नाही? परंतु त्याने असे गाऱ्हाणे करण्यापेक्षा, त्याने असे टोमणे मारण्यापेक्षा जर हातपाय हलवले तर जर त्याने मेहनत केली, कष्ट केले, काबाड कष्ट केले, खडतर परिश्रम केले तर त्याची गरिबी दूर होईल, त्याचे दारिद्र्य दूर होईल आणि तोही श्रीमंत होईल. त्याच्याजवळ पैसा येईल, त्याच्याजवळ धन येईल आणि तोही सुद्धा इतराप्रमाणे चांगला चुंगला राहील, चांगले कपडे घालील, त्याला चांगलं घर मिळेल, सर्व गोष्टी त्यास साध्य होतील. परंतु त्याने कष्ट व मेहनत करायला पाहिजे, त्याने आपले हातपाय हलवायला पाहिजे. मी गरीब आहे, मी गरीब आहे, माझ्याजवळ पैसाच नाही असं म्हणून चालणार नाही. तर त्याने आपली गरिबी दूर करण्यासाठी, आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी तो झटला पाहिजे, राबला पाहिजे, कष्ट मेहनत केली पाहिजे, खडतर परिश्रम केला पाहिजे, तरच त्याची गरिबी दूर होईल. कारण कष्ट व मेहनत केल्याने कोणीही गरब गरीब राहत नाही. केवळ नशिबावर अवलंबून न राहता या केवळ देवावर अवलंबून न राहता त्याने कष्ट व मेहनत करून, संघर्ष करून यश मिळवलं पाहिजे. त्याने जर कठोर संघर्ष केला, त्याने जर कठोर मेहनत केली, खडतर परिश्रम केलं, तो झटला, राबला, मनात प्रगल्भ इच्छा ठेवून, आत्मविश्वास ठेवून, जिद्द चिकाटी ठेवून, आवडगोडी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून जर त्याने संघर्ष केला, खडतर परिश्रम मेहनत केली तर त्याची गरिबी नक्की दूर होईल, त्याचं दारिद्र्य नक्की दूर होईल आणि तो पाहिजे ते मिळवू शकेल.
हवे ते त्याला मिळू शकेल आणि तोही चांगल्या रीतीने राहील आणि तो ही श्रीमंत होईल. म्हणून माणसाने टोमणे मारण्यापेक्षा, गाऱ्हाणे करण्यापेक्षा त्याने मेहनत कष्ट केले पाहिजे, काबाड कष्ट केले पाहिजे आणि स्वतःला जागृत केलं पाहिजे. स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी तो तयार झाला पाहिजे. त्यांना आपली अस्मिता जागृत केली पाहिजे आणि त्याची तयारीसुद्धा असली पाहिजे, तरच त्याची गरिबी दूर होईल. म्हणून त्याने मी गरीब आहे गरीब आहे असं न म्हणता त्याने संघर्ष केला पाहिजे आणि पुढे जाण्यासाठी, प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी, सर्वांगीण प्रगती करण्यासाठी, आपली, आपल्या मुलांची, आपल्या परिवारांची, आपल्या सर्वांची प्रगती करण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी, त्यांना शिकवण्यासाठी, त्यांना घडवण्यासाठी त्यांना मेहनत आणि कष्ट केले पाहिजे. कारण आळस हा सुखी, आनंदी, रंगमय जीवनाचा शत्रू आहे. निष्काळजीपणा हा सुद्धा चांगल्या, आनंदी, सुंदर जीवनाचा शत्रू आहे. म्हणून निष्काळजीपणाने आळस न ठेवता त्याने काळजी व चिंता ठेवून, चांगलं ध्येय ठेवून, ध्यास ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून त्याने कष्ट केले पाहिजे, मेहनत केला पाहिजे आणि सतत पुढे जाण्यासाठी, आपली, आपल्या परिवारांची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी तो झटला पाहिजे, राबला पाहिजे, त्याने संघर्ष केला पाहिजे, त्याने मेहनत कष्ट केले पाहिजे, तरच त्याचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि त्याची गरिबी नाहीशी होईल. परंतु मनुष्य असा करत नाही. त्याला वाटतं की मला सर्व आयतं मिळावं, त्याला वाटतं की इतराप्रमाणे सुद्धा मला चांगलं जीवन मिळावं, परंतु हातपाय न हलविता, कष्ट न करता, मेहनत न करता कसं मिळेल? म्हणून मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागतात, तरच त्यास हवे ते मिळतं. कारण जीवन हे एक संघर्ष आहे. जसं जीवन आनंदाचा सागर आहे, मजेदार आहे, रंगमय आहे, सुंदर आहे, सुखमय जीवनाचा सागर आहे, तसंच जीवन संकटाचा भारा आहे. अडचणी, समस्या, अंधकार यांचा सागर आहे, दुःखाचा सागर आहे. म्हणून जीवन जगत असताना येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा निकाराने, धैर्याने सामना करावा लागतो आणि ही संकटे, समस्या, अडचणी दूर करण्यासाठी स्वतःला झिजावं लागतं, काबाड कष्ट करावे लागतात, खडतर परिश्रम करावे लागतं, संघर्ष करावा लागतो, तरच आपलं जीवन सुखी होतं, आनंदी होतं. आयतं केव्हाच खायला भेटत नाही. हातपाय न हलविता, काम कष्ट न करता, काबाड कष्ट न करता काही मिळत नसतं. म्हणून जोपर्यंत मनुष्य जागृत होत नाही, जोपर्यंत मनुष्य सावधान होत नाही, जोपर्यंत मनुष्य कष्ट व काम करण्यास तयार होत नाही, जोपर्यंत मनुष्याची विवेकबुद्धी जागृत होत नाही, तोपर्यंत तो गरीबच राहतो. म्हणून मनुष्याला जर आपली गरिबी दूर करायची असेल, आपलं दारिद्र्य दूर करायचं असेल, तर त्याने खडतरपणे, कठोरपणे परिश्रम कष्ट करायला पाहिजे, त्याने झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, संघटित झालं पाहिजे, चांगले विचार ठेवून, मन सुंदर ठेवून, चांगली गुणवत्ता ठेवून त्यानं काम केलं पाहिजे, एकाग्रता ठेवून, निष्ठा ठेवून, कर्तव्य जबाबदारीची जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, इच्छा, तयारी, जिद्द, चिकाटी, आवड, गोडी, संयम, सहनशीलता, दूरदृष्टी, ध्येय, ध्यास, ध्येय, निष्ठा या गोष्टी ठेवून त्याने संघर्ष केला पाहिजे आणि काबाड कष्ट केले पाहिजे, तरच त्याची गरिबी दूर होईल, तरच त्याचं दारिद्र्य दूर होईल. कारण काम केलं तर, खडतर परिश्रम केलं तर आज कोणीही गरीब नाही, आज कोणीही गरीब नाही, श्रीमंत नाही. गरीब आहे हा एक गैरसमज आहे. मनुष्य आपल्या कर्मानुसार गरीब आणि श्रीमंत होत असतो. मनुष्य आपल्या कर्मानुसार, मनुष्य आपल्या कार्यानुसार, मनुष्य आपल्या कर्तव्यानुसार, मनुष्य आपल्या वागण्यानुसार, आपल्या बोलण्यानुसार, मनुष्य आपल्या कर्त्यानुसार मनुष्य आपल्या स्वभावानुसार चांगला की वाईट ठरत असतो, गरीब श्रीमंत ठरत असतो आणि मनुष्याच्या मनुष्याच्या काही गोष्टीमुळेच तो चांगला वाईट ठरत असतो, त्याची प्रगती होत असते, त्याचा विकास होत असतो. म्हणून त्याला जर त्याला जर श्रीमंत व्हायचं असेल, त्याला जर चांगलं जीवन जगायचं असेल, त्याला जर सुंदर जीवन जगायचं असेल, त्याला जर या जगामध्ये नाव कमवायचं असेल, त्याला जर आपला विकास करायचा असेल, आपला सर्वांगीण विकास करायचा असेल, आपल्या लेकरा बाळांचा, परिवारांचा सर्वांगीण विकास करायचा असेल, त्याला जर आपलं नाव कमवायचं असेल, त्याला मोठेपणा सिद्ध करायचा असेल, त्याला आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असेल, स्वावलंबी स्वाभिमानी बनायचं असेल, तर त्याने संघर्ष करायला पाहिजे, त्याने काम कष्ट करायला पाहिजे, त्याने खडतर परिश्रम करायला पाहिजे, त्याने स्वतःच्या शरीराला झिजवलं पाहिजे, तरच त्याला हवे ते मिळेल, त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि त्याचं जीवनसुद्धा एकदम चांगलं रमणीय होईल. म्हणून मनुष्याने काम कष्ट केले पाहिजे आणि गरिबी दूर केली पाहिजे, कारण गरिबी ही एक अभिशाप आहे, गरिबी ही एक कलंक आहे, गरिबी ही एक सुखी जीवनाचा, आनंदमय जीवनाचा, रंगमय जीवनाचा, सुंदर जीवनाचा शत्रू आहे. गरिबी एक जहर आहे. म्हणून ही गरिबी, हे दारिद्र्य दूर करण्यासाठी सतत प्रयत्न करावा लागतात, सतत झटावं लागतं, सतत राबावं लागतं, सतत संघर्ष करावा लागतात, सतत मेहनत करावी लागते. आळस आणि निष्काळजीपणा हे फेकून देऊन, गैरसमज फेकून देऊन, नसीब, अंधश्रद्धा, खुळचट कल्पना याची राख करून सतत पुढे जाण्यासाठी, सतत आपली प्रगती करण्यासाठी, चांगली दिशा व मार्ग मिळवण्यासाठी, आपली सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, सुंदर जीवन मिळवण्यासाठी, चांगलं रंगमय जीवन मिळवण्यासाठी माणसाने खडतर परिश्रम, मेहनत यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि खडतर परिश्रम मेहनत केली पाहिजे, तरच तो पुढे जाईल, त्याची प्रगती होईल. त्याने नशिबावर विश्वास ठेवू नये. नशीब हे माणूस तयार करत असते, नशीब हे माणसाच्या हातात असतं. नशिबावर काही अवलंबून नसतं, सर्व मेहनतीवर अवलंबून असतं. मेहनत करा, स्वतःवर प्रबळ विश्वास ठेवा, मेहनत करा, कष्ट करा, मेहनत आणि पाहिजे ते मिळवा. काम करा आणि कमवा. म्हणून मनुष्याने काबाड कष्ट केले पाहिजे, परिश्रम केला पाहिजे आणि आपलं जीवन सुखी बनवलं पाहिजे.
तरच त्याचे जीवन सुंदर होईल, आनंदी होईल. म्हणून गरिबी ही एक कलंक आहे, ही एक अभिशाप आहे. आणि हा कलंक आणि अभिशाप दूर करण्यासाठी मनुष्याला संघर्ष करावा लागेल, झटावे लागेल, राबावे लागेल, येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा सामना करावा लागेल, कष्ट व मेहनत करावी लागेल, चांगली गुणवत्ता ठेवावी लागेल, स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल, मन सुंदर ठेवावं लागेल आणि प्रामाणिकपणाने नम्रता विनम्रता ठेवून इमानदारीने त्याला काम करावे लागेल, तरच त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, समृद्ध होईल आणि तोही चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.